Zee Marathi, चर्चाही होणारच.
कृष्णा पंचगंगा नदीच्या वाढत्या पाणी पातळीमुळे कुरुंदवाड शहर व शिरोळ तालुक्यात निर्माण झालेल्या पूरस्थितीची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज भेट देऊन नुरसेवाडी पूल, अनवडी नदी परिसर, कुंभारखिंड, गोठणपूर, शिकलगार वसाहत या भागांची पाहणी करून पूरग्रस्तांशी संवाद साधून स्थलांतर करण्याचं आवाहन केलं. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी येडगे म्हणाले, धरण व पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे नदी पातळीत वाढ झाली आहे. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं. स्थलांतरित नागरिकांसाठी निवारा केंद्रावर अन्न, पाणी, आरोग्य सुविधा दिल्या जातील. महापुराची परिस्थिती लवकरच आटोक्यात येईल. महापुराचा सामना करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा सज्ज आहे. प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावं, असं सांगत जिल्हाधिकारी येडगे यांनी दत्त महाविद्यालय व पार्वती सुतगिरणी येथील निवारा केंद्रांना भेट देऊन तेथील सोयी सुविधांची पाहणी केली. या पाहणीत प्रांताधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप, कुरुंदवाड पालिकेचे मुख्याधिकारी विशाल पाटील, बांधकाम अभियंता राजेंद्र गवळी, नगर परिषद अध्यक्षा श्रद्धा वळवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, मंडल अधिकारी स्नेहा कुंभार, तलाठी नितीन जाधव यांच्यासह वीज वितरण कंपनी, पशुवैद्यकीय अधिकारीसह विविध विभागातील अधिकाऱ्यांनी महापुराचा सामना करण्यासाठी विभाग सज्ज असल्याची माहिती दिली. यावेळी नागरिकांनी भागातील सोयीसुविधांबाबत सूचना मांडल्या.